नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार यातील पुढील संतांची कथा घेऊन आलेली आहे, तरी आपण सर्वांनी श्रवण करावे. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. आजची पुढील कथा आहे अध्याय वीस, जोगा परमानंद नरहरी सोनार नामदेवाची परीक्षा. याआधील आपल्या मागील जो व्हिडिओ होता तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत नाही असे संत होते, ज्यांचं नाव होतं नागा संत. तर त्याच्याबद्दल मागील व्हिडिओमध्ये मी जगमित्र नागा यांचा व्हिडिओ दिलेला आहे, ज्याच्यामध्ये वाघालासुद्धा त्यांनी स्वतः घेऊन कसं आले, इतकी त्यांच्यामध्ये भक्ती होती की त्यांच्या भक्तीला विठ्ठलसुद्धा हरवून गेला स्वतःला. तर ते आपण माझ्या मागील व्हिडिओमध्ये ऐकू शकता. आणि आपल्याला असंच जर सगळे संतांची व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा आणि आपल्या आप्तजनांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल हे लिहायला विसरू नका. जोगा परमानंद नरहरी सोनार नामदेवाची परीक्षा. बार्शी गावात जोगा परमानंद नावाचा एक भक्त राहत असे. तो नित्य भजन करी, कीर्तन करी, गावात भिक्षा मागे, देवाची नित्यपूजा करी, गीतेचा एक श्लोक म्हणे, देवाला नमस्कार करी, काहीतरी नित्यनेम केल्याशिवाय जेवत नसे. तो रोज सातशे नमस्कार घालीत असे. एकदा खूप पाऊस पडला, सर्वत्र चिखल झाला होता. जोगा त्याही स्थितीत नमस्कार घालीत होता. त्यावेळी महाद्वारात काही व्यापारी उतरले. जोगाचे कठोर व्रत पाहून त्यांचे मन द्रवले. एका व्यापाऱ्याने आपल्याजवळच्या वस्त्रातून एक पितांबर काढून त्याला दिला. स्वामी, कृपा करून याचा स्वीकार करावा. मी मंदबुद्धीचा आहे, मला काही कळत नाही, तो म्हणाला. जोगा म्हणाला, मला काय करायचे पितांबर, जीर्ण वस्त्र असेल तर द्या. पण त्या व्यापाऱ्याने हट्ट करून त्याला बळेच पितांबर नेसविला आणि तो दुसऱ्या बाजाराला निघून गेला. पितांबर मळेल म्हणून जोगा जपून नमस्कार घालू लागला. दुपार झाली, भुकेने प्राण व्याकुळ झाले म्हणून नमस्काराची संख्याही पूर्ण झाली नाही. तो विचार करू लागला, आज नमस्कार घालताना आपल्याला एवढे कष्ट का वाटतात? या पितांबरमुळेच. आता स्वतःला काहीतरी शिक्षा करून घ्यावी, छे, देहांत प्रायश्चितच घ्यावे, असा विचार करीत पश्चातापाने पोळलेला जोगा देवळाबाहेर येऊन खिन्न होऊन बसला.
तेवढ्यात एक शेतकरी दोन बैल घेऊन चालला होता. बैलांच्या गळ्यात लोढणे बांधलेले होते. जोगा पटकन पुढे झाला व शेतकऱ्याला त्याने दोन्ही बैलांचे किमतीत आपला मूल्यवान पितांबर देऊ केला. शेतकऱ्याला सौदा पटला. त्याने बैल दिले व पितांबर घेतला. जोगा त्याला म्हणाला, आता माझे एकच काम कर. दोरखंड घेऊन माझे पाय बैलांच्या जोगडापाशी बांधावे. त्यांची लोढणी काढून टाकावीत. मग आसूड घेऊन जोराने बैलांच्या पाठीवर मार. शेतकरी फारसा विचार करणारा नव्हता. त्याने तसेच केले. आसूड मारताच बैल जोरात पळत अरण्यात गेले. जोगाचे अंत जागोजागी खरचटले. सालटी निघाली. जोगा असा देहदंड भोगीत असताना मुखाने हरिनामाचा घोष करीत होता. त्याने अशी शिक्षा स्वतःला करून घेतली हे पाहून पांडुरंगाला त्याचा कळवळा येऊन तो धावला. पांडुरंगाने बैलाच्या दोऱ्या सोडून दिल्या. स्वतःच्या हाताने जोगाच्या पायाच्या दोऱ्या सोडून दिल्या. कृपादृष्टीने जोगाचे जागजागी ठेचलेले शरीर निरोगी केले. जोगा, अरे, एवढा निर्वाण मांडण्याची काय जरुरी होती? तुम्ही अन्नपाणी घेता ते माझ्याच मुखी पडते. तुम्ही सहज चालता तीच माझी प्रदक्षिणा होते. तुम्ही जे काही बोलता तीच माझी स्तुती आहे. तुम्ही सुखाने शयन करता तेच मला नमन आहे. विठ्ठलाने त्याला जवळ घेत म्हटले. तेव्हा जोगा म्हणाला, देवा, माझे मागणे एवढेच आहे की मजवर कृपा कायम असावी. पांडुरंग म्हणाला, तुला शंका का बरे येते? माझी कृपा आहेच. नंतर एके दिवशी पांडुरंगाने जोगा परमानंदाचा सगळा वृत्तांत ज्ञानेश्वर, नामदेव वगैरे भक्तास सांगितला. ज्ञानदेव म्हणाले, देवा, तुझ्या लीलेत अंत नाही. तू एकाहून एक असे थोर भक्त निर्माण केलेस. त्यांच्या प्रेमाचे सुख सोहळे तूच एक जाणतोस. आपले दुसरे संत आहेत ते आहेत नरहरी सोनार. नरहरी नावाचा एक सोनार पंढरपुरात राहत होता. तो एकनिष्ठ शंकर भक्त होता. त्याने पांडुरंगाच्या देवळात कधीही जाऊन दर्शन घेतले नव्हते. तो मल्लिकार्जुनाच्या मंदिरात जाई. पांडुरंगाच्या दर्शनानेच काय, मंदिराच्या शिखराच्या दर्शनांना सुद्धा तो तिटकारा करीत असे. एकदा एका सावकाराने मुलगा झाला तर पांडुरंगाला सोन्याचा रत्नजडित कडेतोर देईन असा नवस केला होता. तो फेडण्यासाठी तो सावकार पंढरीला आला. त्याने गावात चौकशी केली की उत्तम सोनार कोण आहे? तेव्हा नरहरी सोनाराचे नाव पुढे आले. मग तो सावकार पत्ता काढीत नरहरी सोनाराकडे आला व रत्ने आणि सोने मोजून त्याने नरहरीजवळ दिले. देवाच्या कमरेचे तुम्ही नेमके माप आणून द्या, म्हणजे कडेतोर कमी अधिक लांब होणार नाही, असे नरहरीने सांगितले. तेव्हा सावकाराला आश्चर्य वाटले, हा सोनार इथेच राहतो आणि तरी त्याला पांडुरंगाच्या मूर्तीचे माप घ्यायला स्वतः जायला आवडत नाही.
असो, आपल्याला काय करायचे आहे असा विचार करून त्याने माप आणले. नरहरी मोठ्या हुन्नराने रत्नजडित सुवर्णमेखला बनविला आणि सावकाराजवळ दिली. मग सावकाराने पांडुरंगावर अभिषेक करून व त्याची षोडशोपचारे पूजा करून ती मेखला मूर्तीच्या कमरेभोवती बांधण्याचा प्रयत्न केला. पण ती काही पुरेना. त्याने नरहरीजवळ जाऊन मेखला वाढवून आणली तो ती सैल झाली. मेखला एकदा आखूड होई तर एकदा सैल होई. तेव्हा सावकार नरहरीला म्हणाला, आता तू स्वतःच चल आणि विठोबाच्या मेखलेचे नेमके माप स्वतःच घे. नरहरी म्हणाला, अहो, मी शैव आहे. विष्णूचे दर्शन मला वर्ज्य आहे. मी काही येणार नाही. शेवटी हो नाही करता करता तो डोळे बांधून घेऊन यायला तयार झाला. तो तसा चालला असता लोक त्याच्याकडे पाहून हसत होते. नरहरीला भाग्यहीन म्हणत होते. नरहरी देवळात आला. सावकार बरोबरच होता. मेखला सावकाराजवळ ठेवून नरहरी पांडुरंगाची मूर्ती हाताने चाचपून पाहू लागला. तो त्याला ती मूर्ती साक्षात शंकराची भासली. त्याला मोठे आश्चर्य वाटले. हा शिव असून आपण उगीच येत नव्हतो, असे म्हणत त्याने डोळ्यावरील पट्टी काढली व मूर्तीकडे पाहिले. तो घननीळ विटेवर उभा नरहरीच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. पुन्हा डोळे झाकून त्याने मूर्ती हाताने चाचपून पाहिली तो ती शंकराचीच आहे असा स्पर्शावरून कळले. नरहरी उमजला. तत्काळ पांडुरंगाच्या पाया पडला. त्याची स्तुती करू लागला. आपल्या भेदभावाबद्दल देव देवाची क्षमा मागू लागला. पांडुरंग त्यावेळी प्रसन्न झाला व म्हणाला, नरहरी, आता यापुढे मी आणि शिव यात भेद मानू नकोस. मी तुला प्रचिती द्यावी म्हणून हे केले. तेव्हापासून नरहरीच्या समाधानासाठी पांडुरंगाने शंकराची पिंडी मुकुट मस्तकी धारण केली. पंढरीनाथ आपल्या भक्तांचा मनोभंग कधीही करत नाही. नामदेवाची परीक्षा. एकदा पांडुरंग नामदेवाला म्हणाले, नामा, मी सर्वाभूती आहे ही जाणीव सतत जागरूक ठेव. नामदेव म्हणाला, देवा, विसोबाकडून आता हे अगदी पक्के मनावर ठसले आहे. पांडुरंग मग त्यावर काहीच बोलले नाही. पण नामदेवाची परीक्षा पाहावी म्हणून द्वादशीच्या दिवशी देवाने एका कुत्र्याचे रूप घेतले. जेथे जेथे लोक जेवत होते तेथे तेथे तो कुत्रा तोंड घालून येत असे. पण सगळे त्याला हाकलून देऊ लागले. कोणीही त्याला भाकरीचा तुकडा टाकला नाही किंवा अन्नाचा घासही घातला नाही. जिकडून तिकडून हुडत हुडत केला अन्नाचा घास घातला नाही. जिकडून तिकडून तो कुत्रा मुद्दाम सोवळ्या ब्राह्मणांना शिवू लागला. सर्वत्र त्याने उच्छाद मांडला व तो नामदेव जेवत होता तेथे गेला. त्याने नामदेवाच्या पानातील भाकरी उचलून पटकन पळ काढला. तोच नामदेव पानाजवळची तुपाची वाटी घेऊन त्याच्या मागोमाग धावला. अरे अरे, कोरडी भाकरी कशाला खातोस? हे तूप घे, असे म्हणत नामदेवाने तुपात बुडवलेली भाकरी त्या कुत्र्याला खाऊ घातली. लोक हसू लागले. पण नामदेवाला कुत्रा हा कुत्रा म्हणून दिसत नव्हता. काही भक्तांनी म्हटले, ह्या नामदेवाला सर्वभूती खरोखर परमेश्वर दिसतोय. कुत्रा दूर पळून गेला, पण लगेच लोकही गमत बघायला आले. जेव्हा नामदेवाला कुत्र्याचे रूप अदृश्य होऊन तेथे पांडुरंग उभा आहे असे दिसले, तेव्हा लोकांनाही ते दर्शन घडले. लोक म्हणू लागले, धन्य आहे नामदेवाची भक्ती. याच्या संगतीने आम्हाला पांडुरंगाचे दर्शन दिले. पण आम्ही मात्र त्याला श्वान समजून भाकरीचा तुकडासुद्धा दिला नाही. एकदा नामदेवाला विठ्ठल म्हणाले, नामा, आपण एकत्र भोजन करू, चल. नामदेव म्हणाला, देवा, आज एकादशी आहे. आज उपवास करायचा, जेवायचे नाही, पाप लागेल. तुझे पाय जन्मोजन्मी अंतरतील. विठ्ठल म्हणाला, नामा, अंबरीश व रुक्मांगद यांनी जे निष्ठेने व्रत केले आहे त्या निष्ठेने कोणीच व्रते करीत नाही. नुसते वरकरणी उपवास करतात, अंगी निश्चय व भाव नाही. त्यांनी व्रते करणे म्हणजे चेष्टा आहे. नामदेव म्हणाला, देवा, तू पाठीशी आहेस ना, म्हणूनच माझे व्रत टिकेल, निश्चय टिकेल, व्रतभंग होणार नाही. तेव्हा पांडुरंगाने नामदेवाची कसोटी पाहण्याचे ठरवून एका एकादशीच्या दिवशी वृद्ध उपवाशी ब्राह्मणाचे रूप घेतले व नामदेवाच्या दारी जाऊन जेवून जेवण द्या, मी फार भुकेलेला आहे, असे तो काकुळतीने विनवू लागला. अहो विप्रवर्य, आज एकादशी आहे. आज मी अन्नदान करू शकत नाही. उपवासाचे पदार्थ हवे असेल तर देतो. छे छे, मला अन्नच पाहिजे. उपवासाचे पदार्थ मला आवडत नाही आणि मला इतकी भूक लागली आहे की जर तात्काळ काहीतरी भात भाकरी दिली नाहीस तर मी इथेच मरेन. महाराज, तर मग मीही तुमच्याबरोबर मरण पत्करेन, पण एकादशीच्या दिवशी भात वगैरे काही देणार नाही. नामदेव असे म्हणतो तोच विठ्ठलाने सारे नाटक पूर्ण वटविले. त्याने खरोखरच डोळे फिरवले आणि नामदेवाच्या अंगणात तो ब्राह्मण रूपातच मरून पडला. लोक म्हणू लागले, हरी हरी, नामदेवाला ब्रह्महत्येचे पातक लागले. नामदेवाने निश्चयच केला होता. ब्राह्मणाचे प्रेत लोकांनी ताटीवर घालून नदीवर आणले. त्यासाठी चिता रचली. नामदेव निर्धाराने प्रेतयात्रेबरोबर नदीवर आला.
तोही त्या ब्राह्मणाच्या प्रेताजवळच चितेवर झोपला आणि त्याने चितेला अग्नी देण्यास लोकांना सांगितले. तेव्हा लोकांनी खरोखरच चिता पेटवली आणि त्याच क्षणी ब्राह्मण चितेवरून उठून बसला. अग्नी शांत झाला. ब्राह्मण रूप टाकून विठ्ठलाने आपले चतुर्भुज रूप प्रकटले. नामदेवाला दृढ आलिंगन दिले आणि तो म्हणाला, नामदेवा, तुझ्यासारखा एकनिष्ठ भक्त झाला नाही हेच खरे. अंबरीशापेक्षा तू जास्त शुद्ध निष्ठेने व्रत करतोस. नामदेवा, अंबरीशासाठी मी दहा वेळा अवतार घेण्याचे मान्य केले आणि आता बौद्ध अवतारात मी मौन असावे हा युगधर्म असूनही तू बोलवलेस म्हणून सगुण साकार होऊन राहिलो आहे. अरे, तुझ्या भक्तिभावाने ही सर्व नगरी म्हणजे वैकुंठच झाली आहे. असे म्हणून विठ्ठलाने आपले रूप आवरून तो ब्राह्मणही दिसेनासा झाला व विठ्ठलही दिसेनासा झाला. नामदेव कितीतरी वेळ लोकांनी केलेल्या हरिनामाचा गजर ऐकत चंद्रभागेच्या वाळवंटात बसून राहिला. आपल्या प्राणप्रिय बरोबर सती जाण्यास निघालेला नामदेव त्या भक्तवत्सलाचेच ध्यान करीत हळूहळू घरी आला. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.